नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. 24 जानेवारी रोजी मानव मित्रांनी रक्तदान करावे, तुकाराम बाबा महाराज. माजी आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आवाहन. जत प्रतिनिधी. माजी आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्या 75व्या अमृत उत्सवी वाढदिवसानिमित्त जत तालुकासहित सांगली जिल्ह्यातील सर्व मानव मित्र संघटनेचे सर्व सदस्यांनी रक्तदान करून सहकार्य करावे, असे आवाहन मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आवाहन केलं आहे. यावेळी केमिस्ट संघटनेचे महाराष्ट्र नेते विजय पाटील, पश्चिम महाराष्ट्र नेते विनायक शेटे, जिल्हा अध्यक्ष भरत सावंत, खजिनदार सचिन सकळे, तालुका अध्यक्ष भगवान पवार, संचालक सुनील घाटगे, डॉक्टर सागर पाटील, रमेश जगताप, भारत सावंत, रमेश पवार, सागर ऐनापुरे, संतोष माळी सहित तालुक्यातील सर्व केमिस्ट सभासद उपस्थित होते. केमिस्ट हृदय सम्राट म्हणून परिचित असलेले माजी आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण भारतामध्ये रक्तदान शिबिर 24 जानेवारी रोजी प्रत्येक तालुक्यात ठेवण्यात आले. 75,000 अधिक रक्तदाते रक्तदान करणार आहेत. पूर्वी 38,000चा रेकॉर्ड ह्यावेळी 75,000 एकाच दिवशी होणार आहे. जत तालुक्यात हबप तुकाराम बाबा महाराज यांनीही मानव मित्रांना आवाहन करत म्हणाले, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्व विकत घेता येतं, मात्र रक्त हे विकत घेता येत नाही. सर्व मानव मित्रांनी रक्तदान करून गिनीज बुकमध्ये आपलेही नाव सुवर्ण अक्षरामध्ये नोंद होईल, असे त्यांनी सांगितले. रक्तदान केल्याने काहीच अडचण येणार नाही. रक्तदान केल्याने रक्ताची जाडी कमी होते आणि रक्ताभिसरण वाढते. रक्तदान केल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते. रक्तदान केल्याने वजन नियंत्रित राहते. रक्तदान केल्याने मनाला सकारात्मकता येते. रक्तदान केल्याने रक्तातील LDL किंवा खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकून तुमचे लिपिड प्रोफाईल देखील सुधारते. रक्तदान केल्याने उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. त्यामुळे जत तालुक्यातील सर्वांनी रक्तदान करावे, असे आवाहन तुकाराम बाबा महाराज यांनी केलं आहे.
मानव उद्धार करून घेतला तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तो विचार तुमच्या मनामध्ये निर्माण होण्यासाठी येणाऱ्या 24 तारखेला.